Hello friends, तुम्ही बोले हे काय भूत, हम जाने वाले हैं कल बाहर, सो उसके लिए ये सब चालू हो गया है. तर मी हे काय लावलेलं आहे तुम्हाला मी फटफट सांगते आणि का लावलं आहे. टॅन टॅन असं करते म्हणजे मस्त आहे बघा, किती छान फोकस येतोय. सो या वाटीमध्ये आहे बेसन, coffee, aloe vera gel and rose water. थोडंसं हळद टाकलं तरी बेस्ट, म्हणजे घरगुतीच, काहीही नाही. आता मी सकाळी गेली होती स्टेशनला थोड्याशा शॉपिंगसाठी. सो काय झालं, चेहऱ्यावर झाला टॅनिंग, कारण बाहेर खूप जास्त ऊन आहे. सो टॅनिंग का काढायचं, तर हे याला काय म्हणतात मिश्रण, याला काय म्हणतात लेप, शब्दच आठवत नाही हो म्हणून थोडीशी स्टॉप होते. सो हा लेप आहे ना, असं लावायचं मस्त गोल राऊंड. आणि हो, मी या कलरची लिपस्टिक घेतली, किती सुंदर आहे ना, ओव्हर नाही दिसत काय नाही, किती छान आहे, मला लय आवडली. आता हे डोळ्याच्या खाली लावायला विसरू नका. आणि मानेवर पण लावत जावा, नाहीतर चेहरा दिसेल गोरा आणि मान दिसेल तुमची काळी, बरोबर की नाही? हां, आता आपण करूया थोडासा मसाज. हे बघा, मसाज करताना या स्टेप्स फॉलो करा, असं उलटं पुलटं करायचं नाहीये, जसं मी करते तसंच करा. याला असं म्हणजे हा जो भाग वाढतोय तो वाढणार नाही, असं असं वाढतो ना, असं असं तसं वाढणार नाही. आणि हे असं डोळ्याचा भाग एकदम या बोटाने, ॲक्च्युली तो मी पण चुकून या केला, माझ्या डोळ्यात गेलं काहीतरी बोलायच्या नादामध्ये.
हा बोट करंगीच्या बाजूचा, कारण त्याच्यामध्ये जास्त प्रेशर, ह्या बोटाने डोळ्यावरती जास्त प्रेशर होत नाही. घाम पण येतोय मला, फॅन लावला तर माझा आवाज व्यवस्थित येणार नाही. सो मी आणि मला थोडंसं घाम पण आला पाहिजे, कारण मग आपल्याला कसं मसाज करायला जरा बरं पडते. <laughs> असं मला वाटतं. काही लेडीज काहीतरी लावते चेहऱ्याला आणि असं घासतात नुसतं साबणासारख्या. चेहरा आहे, स्किन आहे, नाजूक बाळ आहे ते. स्किन म्हणजे एक प्रकारचं लहान बाळ असतं, त्याला सांभाळावं लागतं. असं नाही चालत. असं राऊंड, असं राऊंड आणि असं. तुम्हाला खोटं वाटेल पण मी आजच माझ्या मुलीच्या स्कूलमध्ये ॲडमिशन फीज भरून आली. खोटं वाटेल तुम्हाला, तुम्हाला ही बाई काय नेहमीच असं स्वतःचं हे सांगते, पण तुम्हाला खरंच सांगते. ती बोलते ही तुमची मुलगी आहे का? <laughs> मी म्हटलं हो हो, छान हो, तुम्ही मेंटेन छान ठेवलं आहे. सो मेंटेन म्हणजे असंच मेंटेन नाही होत हां, नेहमी कंटिन्यू जे आपण स्वतःची काळजी घेतो ना, जे नेहमी चेहऱ्याची काळजी, आपल्या पर्सनॅलिटीची काळजी, डाएट, म्हणजे हे सगळ्या गोष्टी मी एकदमच स्ट्रिक्टली नाही करत आहे, पण वेळ मिळेल तसं मी नक्कीच करत असते. सो त्याच्यामुळे आहे पर्सनॅलिटी. <laughs> बस एक छोटंसं सांगितलं तुम्हाला, बाकी काही नाही आहे म्हणजे, पण खरं आहे, ही गोष्ट खरी आहे. म्हणजे मला बोलतात, एवढी मोठी मुलं बोलतात, पण झालं आहे जरा लवकरच लवकर लग्न म्हणजे कसं आहे, आताच्या मुली ज्या उशिरा करतात तर आमच्या काळामध्ये जरा वय झालं की लग्न करत होते. सो त्याच्यामुळे संतूर मॉम झाली मी. <laughs> खरोखर सांगा आहे की नाही संतूर मॉम? पण संतूर मॉमसाठी खूप काळजी घ्यावी लागते, खूप जास्त काळजी घ्यावी लागते. तुम्हीही बनवू शकाल, तुम्हीही काही नाही आहे, बाहेरचं प्रोडक्ट घ्यायचंच नाही आहे. मी तर नाहीच घेत शक्यतो. आणि जरी मी आणलं ना असं बघून मला कोणी सांगितलं खूप छान आहे बघ, तर ते मी शक्यतो एमर्जन्सीमध्ये वापरते, जेव्हा मला कधीच असं काही लावता येत नाही, म्हणजे बनवायला वेळ नसतो. पण शक्यतो मी घरातल्या वस्तू लावते, कारण घरातल्या वस्तू शेवटपर्यंत आपल्याला साथ देतात आणि त्याचा काहीही बॅड इफेक्ट नसतो. पण ज्या बाहेरच्या असतात त्या विकतही असतात, प्लस त्या टेम्पररी असतात. आणि घरातल्या वस्तू ज्या असतात त्या आपल्याला कायमस्वरूपी ग्लो देत असतात, कायमस्वरूपी त्यांचा फायदा होत असतो. मग त्या खाण्याच्या असू दे किंवा चेहऱ्यावरती लावण्याच्या असू दे. असं माझा स्वतःचं म्हणणं आहे. आता तिथं बघा सगळं लागलेलं आहे, जाऊ दे, ठीक आहे, आता काय चालेल, एवढं तर होतच. मी अशी स्किनची हे घ्यायची, काळजी घ्यायची. मी तर झोपताना पण थोडंसं, आपण झोपताना मॉइश्चरायझर लावायला हवं. प्रत्येक जास्त खूप अशा महिला आहेत ज्या रात्री कधी मी पडते अंथरुणावरती, खूप थकलेली आहे. आहेत तुम्ही थकलेले, कारण तुम्ही घरातलं करता, बाहेरचं करता, थकत असाल, कारण आपल्यासारखं लेडीजसारखं कामं कोणी करतच नाही. बिचारीचं लग्न झालं किती 24 तासाचा काटा भरते बिचारी, वाजलं काहीतरी भले खरे. <laughs> सो जास्त वेळ नाही, 5 मिनटं, 5 मिनटं पण नाही लागत. मॉइश्चरायझर घ्यायचं, असं हातावर लावायचं. आणि जसं मी आता हे, आता समजा हे मॉइश्चरायझर आहे, तर मला हे ऑलरेडी असं पण लावायचंच आहे परत चेहऱ्याला थोडा मसाजसाठी. हे असं हाताला घ्यायचं, किती 2-3 टिपके घ्यायचे असतात. आता मी हे लेट लावते म्हणून मी एक घेऊन टाकले जास्त. असे 2-3 टिपके पटापट पटापट इथे लावून टाकायचे. 2 मिनटं मसाज करायचा, हळू, हं, जोरात नाही, हळू असं मसाज करायचा. नाकाला करा, डोळ्याला करा, असा कपाळाला करा, तुमच्या मानेला करा, थोडंसं हाताला पटापट लावून घ्या, झोपून जा. सकाळी चेहरा कोणाचा छान दिसणार आहे? तुमचा. करत जा, थोडा वेळ काढत जा, जरूर नाही अर्धा अर्धा तास चेहऱ्याला चोळायचं बस आपल्याला. आता मी कशी, मला आज सुट्टी आहे, सो मी कसं थोडासा वेळ काढून या गोष्टी करते, पण रेग्युलर ह्याच्यामध्ये मी नाही करत ते. आणि मान पण असं, मानची मसाज अशी कशीही करू नका, असं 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 करायचं असतं वरती, वरच्या बाजूने. शक्यतो मसाज हे आपल्याला वरच्याच बाजूने करायची असते. मानेच्या इथं शक्यतो उन्हाळ्यात तुम्ही नक्कीच मसाज करत जा, कारण इथे अशा खूप लाईन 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 होतं आणि खूप घाणेरडं दिसतं. 4 माणसामध्ये जेव्हा जातो आपण तेव्हा काय होतं की आपला कॉन्फिडन्सही तिथे लो होतो. तुम्ही छान राहा, सुंदर राहा, स्वच्छ राहा, नीट नेटके राहा, तुमचा कॉन्फिडन्स बघा कसा येतो की नाही. आणि जर तेच केस पांढरी पिकलेले, जाऊ दे मरू दे, पटकन इथंच जाऊन यायचं आहे, पण तेव्हा तिथंच तुम्ही जाता, पांढरी केस दिसतात मानेवर असे नको तेवढे सुकते, कोणतरी असं बघतं पटकन, आपल्या पण नजरेला नजर जाते, अरे ह्यांनी आपल्या इथं बघितलं म्हणजे इथं काहीतरी दिसते वाटतं, केसांकडे बघतोय. काय होतं खरं खरं सांगा, तुमचा पण कॉन्फिडन्स लो होतो की नाही? माझ्यासोबत पण झालेलं आहे. वय झालं किंवा आता वयही नाही झालं तरीही केसांची पांढरेपणा, परत आजकाल लहान लहान मुलांनाच केस पांढरे होतात ते, किती लहान लहान मुलांचेच स्किन प्रॉब्लेम्स आहेत. काळजी घ्या, थोडा थोडा वेळ काढा, होईल. आणि आता हे सगळं लावून रिकामी झालेलं आहे आणि मस्तपैकी मसाजही करून झालेला आहे. सो आता माझा लास्टचा मसाज काय असणार आहे माहिती का? हे बघा असं ह्या असं असं मसाज करायचं, म्हणजे जी स्किन आपली गोळा होते किंवा सुरकुत्या पडतात किंवा लूजपणा येतो, ह्याच्याने सगळं कमी होतं. हा माझा एक्सपिरियन्स आहे. तुम्हाला सांगते, माझा मुलगा आता कॉलेजला आहे 12वीला. तुम्ही विचार करा माझी स्किन एवढी अशी कशी काय, कारण त्याचा हे अर्थ असा आहे की मी त्याची तेवढी काळजी घेते नेहमीच. त्याच्यामुळे कोणी पण आता मला एका <laughs> चुकूनच नाव काढलं, पण तिचं तुम्हाला हे सांगते, मला एका आरोहीचं तुम्हाला एक गोष्ट सांगते. तिची बेस्ट क्वालिटी ही आहे की ती एवढी एजड ॲक्टर, तिच्या म्हणजे तिच्यासोबत तर आपण कम्पेअर नाही करू शकत. आणि लहान आहे मी तिच्यासोबत, भरपूर लहान आहे, पण माझी आवडती ॲक्टर आहे ती, मला आवडते. का सांगा? कारण तिने पर्सनॅलिटी आणि ती जी योगा वगैरे करते ना, तिचे मी व्हिडिओज बघते, बेस्ट आहे. आणि आज त्याच्यामुळेच ती एवढी यंग दिसते, बरोबर की नाही? म्हणून बस, बाकी काय नाही. आता मला परत घाम येतोय, सो बरं आहे, घाम येतोय तर मला जरा चेहऱ्याला हे करता येईल. मी जोर नाही लावते, ते तुम्हाला असं वाटत असेल. हे अशा प्रकारे करायचं आहे, जास्त नाही, 6 ते 7 सेकंद, सेकंद नाही सॉरी, मिनटं तुम्ही मसाज करू शकता. सो आता मी थोडंसं 15 ते 20 मिनटं असं सुकवणार आहे आणि मग धुवून तुम्हाला चेहरा दाखवते मी, ते सुंदर दिसेल. करा करा, थोडासा वेळ काढा, हो होतंय, केल्याने सगळं होते. वेळ मिळत नाही मला, कुठे वेळ आहे हे बोलायचं बंद करा. काढा, स्वतःसाठी वेळ काढावा लागतो. हौशी असतात ना ती लोकं, वेळ काढतात. आणि काय म्हणतात त्याला, काहीतरी म्हणतात तो, मी विसरले, मी नंतर सांगते आठवल्यावर. तुम्ही बघू शकता किती छान स्किन झालेली आहे, काहीही इफेक्ट वगैरे नाही आहे. आता चेहरा धुवून आलेले, तुम्ही बघू शकता केस कशी ओलेत माझे. खरंच घरी करा. आपलं टॅमॅटोज असतं बघा, कच्चं दूध असतं किंवा साई असते, त्याच्यामध्ये हळद टाका. म्हणजे तुम्ही अशा सिंगल सिंगल जरी पदार्थ घेऊन किंवा त्या गोष्टी घरामध्ये जे आहे आपल्या वस्तू, त्याच्या सहाय्याने पण तुम्ही आपलं चेहऱ्यावरती असा चेहरा तुम्ही मस्त ग्लोईंग चेहरा तुम्ही मिळवू शकता. सो ट्राय करत जावा. बेसन तर एकदम बेस्ट आहे, माहिती आहे का तुम्हाला? बेसन, टमाटर, ॲलोवेरा जेल हे सगळ्या गोष्टी खूप छान आहेत. हळद, कच्चं दूध, रोज वॉटर, हे सगळं मस्त आहे, करत जा. किती वेळ लागतो? 2 ते 3 सेकंद. बघा अजूनही मस्त ग्लो येते चेहऱ्यावरती. आणि चेहऱ्यावरती ते म्हणतात नाही का पुरळ वगैरे किंवा इथे बघा काहीतरी ते जमा होतं इथे काळं काळं, त्याला काहीतरी म्हणतात, मला कमेंट्समध्ये सांगा त्याला काय म्हणतात. वांग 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 बोलतात, वांग <laughs> वांगच बोलतात वाटतं. ते खूप महिलांना इथे होतं. त्याचं कारण हे की तुम्ही रेग्युलर मसाज, स्किनची केअर करत नाही. सो तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. मी माझ्या नेहमी काही काही टिप्स शेअर करत असते आणि त्या माझ्या स्वतःवरती मी अप्लाय करत असते आणि त्या घरगुती असतात, त्याच्यामुळे तुम्हाला काहीही बॅड इफेक्ट होणार नाही आहे. फक्त एवढंच की तुम्हाला थोडासा वेळ काढायचा आहे स्वतःसाठी, त्याला म्हणतात मी टाईम. मी टाईम नक्की द्या, कारण तुमचा मी टाईमच तुम्हाला फ्युचरमध्ये स्वतःसाठी असणार आहे. सो चला, बाय. खूप गरम होते मला, फॅन थोड्या वेळासाठी बंद केला आहे कारण मग माझा व्हॉईसमध्ये थोडंसं तुम्हाला बॅकग्राऊंड म्युझिक येईल. <laughs> चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. काळजी घ्या आपली आणि आपल्या फॅमिलीची. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.